नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, नवरात्री 2025मध्ये नवरात्रीचे 9 रंग, 9 नैवेद्य, त्यासोबतच 9 माळा, तसेच मातेची 9 रूपं कोणती याविषयीची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर यावर्षी 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि याच दिवशी घटस्थापना देखील केली जाईल. तर या व्हिडिओमध्ये नवरात्रीचे 9 दिवस घटाला कोणकोणते वेगवेगळे 9 नैवेद्य आपण अर्पण करावे, तसेच 9 दिवस कोणत्या माळा आपण देवीला म्हणजेच घटाला अर्पण कराव्या, तसेच नवरात्रीचे 9 रंग आणि नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी नवदुर्गेच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाईल आणि कोणत्या दिवशी कोणत्या रूपाची पूजा केल्यानंतर नैवेद्य कोणता अर्पण करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 रोजी वार सोमवार या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेले माता शैलपुत्रीची पूजा केली जाईल. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. आणि पहिल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते आणि पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगी देखील राहतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाईल, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही पिवळ्या फुलांची माळ म्हणजे शेवंती, सोनचाफ्याची माळ देखील अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशीचा रंग आहे लाल. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा या दिवशी केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे मातेचे नाव ब्रह्मचारिणी पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेला प्रसन्न करण्यासाठी साखरेच्या पदार्थांपासून बनवलेला नैवेद्य अर्पण केला जातो, म्हणजे साखरेपासून बनवलेले पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर घटाला दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी. यामध्ये अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर या फुलांच्या माळा तुम्ही घटाला अर्पण करू शकता. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार या दिवशीचा रंग आहे निळा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटेच्या कपाळावर अर्धवट चंद्र असतो. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छित मनोकामना त्या साधकाच्या पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून देखील मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ अर्पण केले जातात. त्यामध्ये तुम्ही मिठाई किंवा खीर अशा पदार्थांचा समावेश करू शकता. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची देखील प्राप्ती होते. या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करावी, जसं की गोकर्ण, कृष्णकमळ या फुलांच्या माळा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 रोजी वार गुरुवारी रंग आहे पिवळा. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार विश्वाची निर्मिती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. जो मनुष्य चौथ्या माळेने विधिपूर्वक पूजन करतो त्याचे सर्व राग आणि दुःख दूर होतात असं म्हणतात. या दिवशी माता कुष्मांडाला मालपुवाचा नैवेद्य अर्पण करावा. मातेच्या मंदिरात जर हा नैवेद्य तुम्ही अर्पण केलात आणि तिथं या नैवेद्याचं म्हणजेच प्रसादाचं वाटप केलं तर अधिक शुभ आणि प्रभावी ते मानले जाते. या दिवशी मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने माता कुष्मांडा प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीचा बुद्धीचा विकास होतो. त्यासोबतच निर्णय घेण्याची ही क्षमता वाढते. चौथ्या दिवशी घटाला केशरी किंवा भगव्या रंगाची माळ अर्पण करावी, जसं की अबोली, तेरडा, अशोका या फुलांच्या माळा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे 26 सप्टेंबर 2025 रोजी वार शुक्रवारी या दिवसाचा रंग आहे हिरवा. या दिवशी मातेच्या स्कंद माता रूपाची पूजा केली जाते आणि स्कंद माता ही कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात आणि या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केला जातो किंवा केळीपासून बनवलेले पदार्थ आपण अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्जन घटाला करायचे असते आणि बेलपत्राची माळ आपण अर्पण करावी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 2025 वार शनिवारी या दिवशीचा रंग आहे राखाडी. या दिवशी नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कांतायनी देवीची पूजा केली जाते. माता कांतायनी ही ऋषी कांतायनांची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं सांगितलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजेच 28 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशीचा रंग आहे केशरी. सप्तमी तिथीला माता कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हटलं जातं. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण केली जातात आणि त्या साधकाची संकटे आणि दुःखांपासून संरक्षण होत असतं व या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण केली जाईल. नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार, रंग आहे मोरपंखी. या दिवशी नवदुर्गेची महादुर्गा रूपाची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले. महागौरी मातेची पूजा केल्याने माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य कार्यामध्ये ते पूर्ण होण्याचा आशीर्वाद प्रदान करतात. या दिवशी नारळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. ही आई जगदंबा निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे जे संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असतील त्यांनी मातेच्या या रूपाची मनोभावे पूजा केल्याने त्यांची निश्चितच संतान प्राप्तीची इच्छापूर्ती पूर्ण होते. तसेच या दिवशी नैवेद्यामध्ये चढवलेले नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करू नये. ते मातेच्या मंदिरात जाऊन तुमच्या मनातील इच्छा बोलून ते नारळ आपण मंदिरातच अर्पण करावं. या दिवशी घटाला तांबडी फुले, कन्हेर, कमळ, जास्वंद किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजेच 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीच्या 9व्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त करतात असं सांगितलं जातं. तिला सिद्धीची मालकीण असं देखील संबोधन केलं जातं. या दिवशी सिद्धिदात्री मातेला तिळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. पांढरे तीळ अर्पण केले जाते. यामुळे व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असं देखील सांगितलं जातं. आणि 9व्या दिवशी घटाला कुंकुमार्जनाची माळ अर्पण करावी, म्हणजेच घटाला आपण कुंकुमार्जन करावं. तर मंडळी, अशा प्रकारे 9 दिवसांचे 9 रंग, 9 नैवेद्य आणि मातेची 9 रूपं कोणती, त्यासोबतच 9 माळा आपण कोणत्या अर्पण कराव्यात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. तर तुम्हाला येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच नवरात्रीच्या दिवशी घटस्थापना अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, त्यासोबतच अखंड दिवा कसा लावावा याविषयीचे व्हिडिओज देखील लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केले जातील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.